आजच्या रेसिपीमध्ये आपण संक्रांत स्पेशल मऊ खुसखुशीत तिळाची वडी बघणार आहोत. ह्याच्या आधी आपण बऱ्याच तिळाचे पदार्थ बघितलेले आहेत, पण आजची रेसिपी खास आहे. एकदम मऊ लुसलुशीत, एकदम वयोवृद्ध आहेत त्यांनासुद्धा अशा ही सहजपणे खाता येईल. अजिबात कडक नाही किंवा अजिबात चिवट नाही, मस्त खुसखुशीत अशी ही वडी बनते. तर अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. मऊ खुसखुशीत तिळाच्या वड्या बनवण्यासाठी इथं मी एक वाटी एवढं तीळ घेतलेलं आहे. तर इथं मी वाटीने प्रमाण सांगितलेलं आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात करायचे असेल तर तुम्ही पावशेर किंवा किलोने सुद्धा घेऊ शकता, पण इथं मी बरोबर वाटीचे प्रमाण सांगितलेलं आहे. परफेक्ट असं प्रमाण आहे, अजिबात तुमची वडी आहे ते चुकणार नाही. तर चला आपण आता काय साहित्य घेतले ते बघूया. जास्त साहित्य नाही, कमी साहित्यात ही बर्फी बनणार आहे. तर इथं मी एक वाटी एवढे आपले गावरान तीळ असतात ते घेतलेले आहेत. स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत, खडे कचरा असतो त्याच्यामुळे स्वच्छ निवडून घ्यायचे आहे. त्याच वाटीने इथं मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला इथं जास्त घालायचा असला तर तुम्ही घालू शकता इथं, कारण आपण एक्स्ट्राचे शेंगदाणे घेतले आहेत त्याच्यामुळे थोडासा वर घातला तरी हरकत नाही. इथं मी त्याच वाटीने अर्धी वाटी एवढे आपले शेंगदाणे घेतलेले आहेत. 2 टेबलस्पून एवढं साजूक तूप आहे ते घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला तीळ आणि शेंगदाणे मस्त खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. हे तर मी कढईत गरम करायला ठेवलेले आहे आणि कढईमध्ये आपल्याला हे जे तीळ आहे ते पहिले घालून घ्यायचे आहेत आणि मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तीळ मस्त कमी आचेवर मी मस्त असे खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. तिथं आपल्याला कमी आचेवरच हे तीळ आहे ते भाजून घ्यायचे आहेत. मस्त तडतडेपर्यंत इथं तीळ भाजून घेतलेले आहेत. आता इथं आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे परातीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि सेम कढईमध्ये आपल्याला जे शेंगदाणे घेतले होते ते भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे पण आपल्याला कमी आचेवरच मस्त असे खरपूस त्याची साल निघेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पण छान भाजून झालेले आहेत. तर बघू शकता मस्त खरपूस असे भाजून झालेले आहेत. आता हे शेंगदाणे पण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे शेंगदाणे आणि जी आपण तीळ घेतले होते ते छान आता थंड होऊन घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यावर मस्त असे त्याची पूड बनवून घ्यायची आहे. जास्त पण बारीक नाही, आपल्याला जरा आबडधोबड जरा कुटायचं आहे. इथं बघू शकता आपले तीळ आणि जे शेंगदाणे ते थंड झालेले आहेत आणि मी शेंगदाण्याची वरची जी साल असते ते काढून घेतलेली आहे. तुम्हाला नसेल काढले तुम्ही नाही काढले तरी चालेल, पण इथं मी काढून घेतलेले आहेत. आता हे जे आपल्याला आहे ते बारीक करून घ्यायचं आहे. तर जास्त पण नाही बारीक करायचं, जरा थोडंसं जाडसरच भरट करायचे आहे. जास्त बारीक अशी त्याची एकदम पूड करायची नाही. तर चला मी जरा मिक्सरमध्ये फिरवून घेते आता.
तर इथं बघू शकता मी जरा थोडीशी अशी जाडसरच म्हणजे कुठेतरी असा मध्ये एखादा असा तीळ दिसतो या असं मी भरड करून घेतलेली आहे. आता इथं आपण जे शेंगदाणे आहेत ती पण बारीक करून घ्यायची आहेत आणि शेंगदाण्याची पण जरा थोडीशी जाडसरच भरड करून घ्यायची आहे. हे आता मी शेंगदाण्याची पण अशी जरा बारीक भरड करून घेतलेली आहे. आता इथं मी ह्या तिळामध्येच टाकून घेणार आहे. आता इथं आपले हे तर पूड तयार झालेले आहे गूळ आणि शेंगदाणे आणि दाण्याचे. तर चला आपण आता पाक बनवून घेऊया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला जे आपण तूप घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तर इथं मी 2 टेबलस्पून एवढं तूप घेतलेलं आहे. इथं बघू शकता आपला जो तूप आहे ते वितळलेला आहे. आता हे जे गूळ घातलेला होता तो घालून घ्यायचा आहे. आता इथं आपल्याला पाक वगैरे काही बनवायचा नाही, फक्त हा गूळ आहे तो आपल्याला वितळून घ्यायचा आहे. इथं बघू शकता अशा प्रकारे गूळ आहे तो आपल्याला उलतानाच्या साहाय्याने असा मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे लगेच त्याच्या गुठळ्या होतील आणि गूळ घेताना आपल्याला चिरूनच गूळ घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आता इथं आपल्याला गूळ वितळतोय तोपर्यंत आपण एक तयारी करून ठेवूया. तर इथं असं मी एक ताट घेतलेलं आहे आणि इथं आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला ताटातच करायचे आहेत, ह्या वड्या आपण बनवणार आहोत. ताटाला पूर्ण असं तूप लावून घ्यायचं आहे. बघू शकता जो गूळ आहे तो पूर्ण आता वितळलेला आहे. आता इथं आपल्याला पाक वगैरे काही करायचं नाही, पण थोडंसं जरा थोडंसं फेस यायला लागला की इथं आपण लगेच गॅस बंद करून जे तीळ भाजून घेतले ते घालणार आहेत. आता ह्या स्टेजला इथं मी 1 चमचे एवढं जे वेलची पूड घेतली होती ते घालणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता जायफळ न घालता फक्त वेलची पूडच घालणार आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला वेलची पूड. इथं बघू शकता हलकासा आपला जो गूळ आहे तो आता त्याला उकळी यायला लागलेले आहे, हलकासा त्याच्या बुडबुडे यायला लागलेले आहेत. तर इथं आपल्याला अजून 2 मिनटं म्हणजेच आपण जेव्हा गूळ वितळायला ठेवला होता ते 2 मिनटं आणि हे 2 मिनटं बरोबर 4 ते 5 मिनटंच आपल्याला हा जो गूळ आहे शिजवून घ्यायचा आहे, जास्त पण नाही शिजवायचा. जवळजवळ 4 ते 5 मिनटं झालेले आहे आणि बघू शकता हलकासा त्याला फेस यायला लागलेला आहे गुळाला. तर इथपर्यंतच आपल्याला गूळ आहे तो शिजवून घ्यायचा आहे. आणि जे आपण बारीक पूड करून घेतली होती तीळ आणि शेंगदाण्याची ती पटकन ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला ह्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं आपण कढईवरतीच ठेवणार आहोत, पण गॅस बंद करून घ्यायचा आहे पूड घातल्याच्या नंतर. आणि असं बघू शकता व्हिडिओत बघता त्याप्रमाणे असं मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता लगेच आपल्याला ह्या ताटामध्ये ट्रान्सफर करायचं आहे.
मिश्रण आता पूर्ण ताटामध्ये घालून घेतल्यावर आपल्याला इथं उलटण्याच्या साहाय्याने आधी थोडंसं पसरून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं जरा थंड झालं की लगेच हाताच्या साहाय्याने एकसारखं असं त्याला पसरून घ्यायचं आहे. तर इथं मी जरा जाडसरच वड्या करणार आहे, त्याच्यामुळं मोठं ताट घेतलेलं नाही, छोटंच घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्या छान अशा मस्त अशी बर्फी बनेल. तर बघू शकता अशा प्रकारे मी हाताने जरा थोडंसं त्याला एकसारखं करून घेतलेलं आहे. तर इथं आपल्याला आता लगेच हे जे कट करून घ्यायचं आहे, म्हणजे जेव्हा गरम असतं त्याच वेळेस कट करून घेतल्यामुळे काय होतं की नंतर आपल्याला कट करताना त्रास होत नाही. तर बघू शकता थंड व्हायच्या आधीच आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. इथं आता मी पिझ्झा कटर घेतलेला आहे आणि पिझ्झा कटरच्या साहाय्याने मला जशा हव्यात तशा मी इथं जी बर्फी आहे ती करून अशा कट करून घेणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे पिझ्झा कटरने सहज असं हे कट होतं. तुम्ही इथं चाकूने किंवा उलटण्याने सुद्धा अशा प्रकारे कट मारून घेऊ शकता. तर आपल्याला पूर्ण अशा कट न करता फक्त वरच्यावर जसे कट मारून घ्यायचे आहेत त्याला, जेणेकरून नंतर इझिली अशा वड्या निघतील. तर बघू शकता अशा प्रकारे पूर्ण मी आता कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला थंड होऊन घ्यायचं आहे. थंड झाल्यावरच याच्यातून काढून घ्यायच्यात. 5 ते 10 मिनटं झालेले आहेत आणि इथं बघू शकता मस्त अशा आपल्या वड्या आहेत त्या थंड झालेल्या आहेत. नंतर एकदा काय करायचं आहे, पिझ्झा कटर साहाय्याने त्याच ज्या आपण लाईन मारली होती नंतर त्याच्यावरच असं जरा थोडंसं प्रेस करून परत कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून इझिली अशा ज्या वड्या आहेत त्या निघतील. इथं बघू शकता आता इथं मी ताटामधनं अलगद अशा काढून घेते. तर बघू शकता तुम्ही तर बघतच आता व्हिडिओमध्ये अलगद अशा ह्या ज्या वड्या आहेत ते निघत आहेत. तर चला मी अशाच प्रकारे सगळ्या ज्या वड्या आहेत त्या अशाच काढून घेते. तर खूप इझिली अशा निघतात. आपण ताटाला तूप लावल्यामुळे पटकन अशा ह्या वड्या आहेत ते निघतात. तुम्ही तर बघू शकता मस्त असं त्याचं टेक्स्चर आलेलं आहे. संक्रांत स्पेशल खुसखुशीत अशा आपल्या तिळगुळाच्या वडी म्हणू शकता किंवा बर्फीसुद्धा म्हणू शकता, तर तयार झालेले आहेत. जर का तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर please channel like share subscribe करा आणि असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.